Nashik industries and manufacturers असोसिएशनतर्फे त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित 4 दिवसांच्या निमा इंडेक्स 2024 या औद्योगिक प्रदर्शनाचा सोमवारी समारोप झाला. महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, नाशिक जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि HALचे महाव्यवस्थापक सुब्रतो मंडल यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदर्शनाची सांगता झाली. 6 वर्षांच्या खंडानंतर झालेल्या प्रदर्शनाला उद्योजकांचा उत्तम प्रतिसाद लाभला. शिवाय 1.5 लाखांहून अधिक लोकांनी प्रदर्शनास हजेरी लावल्यानं आयोजकांचा उत्साह दुणावल्याचं दिसून आलं. या प्रदर्शनाच्या माध्यमातून येत्या काही दिवसात 2000 कोटींची गुंतवणूक नाशकात येईल असा विश्वास निपाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी व्यक्त केला. कार्यक्रमास DG Joshi, आयमाचे अध्यक्ष ललित बुब, निखिल तापडिया, गिरीश पालवे आदी उपस्थित होते. राजकीय नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी दिलेल्या भेटी आणि विविध विषयांवरील परिसंवाद तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांनी प्रदर्शनाची रंगत वाढली. राजेंद्र कोठावदे, गोविंद झा, कैलास पाटील, नितीन आव्हाड, सतीश कोठारी, हेमंत खोंड, दिलीप वाघ, रावसाहेब रकिबे, नानासाहेब देवरे, शर्वरी गोखले, ललित सुराणा, प्रियदर्शन टाकसाळे, किरण खाबिया, हर्षद बेळे, सुधीर बडगुजर, गोविंद बोरसे आदींनी प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
2024ला ज्याची सुरुवात केली, ज्याची मुहूर्तमेढ रेवली, तो एक्झिबिशन सुरू केलं आणि त्याच्या सांगत्याच्या समारंभाला आज आपण सर्व इथे जमलेलो आहोत. अशा निमा इंडेक्सच्या सांगता समारंभाचे प्रमुख अतिथी श्री अशोकजी करंजकर, जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल मॅडम, HLचे GM Shri Mandal sir, तसेच आपले अजून एक अतिथी येत आहेत श्री विक्रमजी देशमाने, SP Nashik ग्रामीण, निमाचे माजी अध्यक्ष DG Joshi, आयमाचे अध्यक्ष ललितजी बुब, सर्वच संघटनांचे पदाधिकारी, लघु उद्योग भारतीचे निखिलजी तापडिया, श्री भानुसे, तसेच उद्योजक बंधू भगिनी आणि स्टॉल होल्डर्स, स्पॉन्सरर्स, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अगदी असं वाटतंय की हे कुठेतरी वेगळ्या टप्प्यात आपण चाललोय का? गेल्या 4 दिवसापासून सुरू झालेला हा कुंभमेळा, औद्योगिक कुंभमेळा आणि त्याच्या सांगत्या समारंभाला उभं राहताना असं वाटत नाही का हे संपावं, अजून चालूच राहावं. अनेक जणांची मागणी पण आली आहे, पण चालू झालेलं कुठेतरी थांबायला पण पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आप समारंभाकडे आज आलेलो आहे.
मी अतिथींना सांगेल की नाशिक इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चर असोसिएशन निमा ही 53 वर्षाच्या आपल्या इतिहासामध्ये हे जे एक्झिबिशन चालू झालं होतं सर, हे आपलं जे हायस्कूल ग्राउंड है मॅडम, जिल्हा परिषद का जो ग्राउंड है वहाँ पे 81 में मंडप में एक चालू हुआ है and this is in legacy 14th exhibition of NIMA Index. Every after 3 years ये होता है. आणि त्याचं स्वरूप एका एवढ्या मंडपामध्ये चालू झालेलं हे एक्झिबिशन आज 11 एकरच्या ग्राउंडवर आणि नाशिकमधलंच नव्हे तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं ह्या वर्षीचं 550 एक्झिबिटर्सचा सहभाग असलेलं एक्झिबिशन सादर करायला खूप मनोमन आनंद होतो आहे. ज्या निमाच्या इतिहासामध्ये अनेक कार्यक्रम आपण नेहमी घेत असतो का ज्यामध्ये शासन स्तरावर, मग ते स्थानिक पातळीवरचे असतील, राज्य पातळीवरचे असतील किंवा केंद्रीय पातळीवरचे असतील, असे प्रश्न असतील किंवा त्यांच्या वेगवेगळ्या असलेल्या मागण्या असतील, ह्या आपण शासन स्तरावर मांडत असतानाच पॉलिसी डिसिजनसाठी घेत असलेले निर्णय असतील, त्याही पुढे जाऊन इथल्या उद्योजकांना व्यवसाय मिळाला पाहिजे, इथला उद्योजक हा सक्षम झाला पाहिजे, नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करत असताना त्याला जगाशी जोडलं गेलं पाहिजे, ह्या उद्देशाने सुद्धा सातत्यानं नवीन नवीन उपक्रम आपण घेत असतो. आणि त्यामध्ये निमा पॉवर सारखा उपक्रम असेल, निमा बँक समिट असेल, निमा स्टार्टअप हब असेल का जो महाराष्ट्रातला पहिला आपण प्रायव्हेट स्टार्टअप हब चालू केलेला आहे तो असेल, किंवा जे आपलं एक्सलन्स अवॉर्ड असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांमधून उद्योजकांना सक्षम करणं, त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये सक्षम करणं, अशा प्रकारचे नवीन नवीन आव्हानं पेलण्याकरता सातत्यानं निमा प्रयत्नशील असतेच.
Bele, Vice President Shri Ashish, General Secretary Shri Nikhil Panchal आणि सर्व मान्यवर, तसेच माझे समोर उपस्थित सर्व नाशिककर, मी आपल्या सर्वांच्या या कार्यक्रमात स्वागत करते ना जे निमाने आयोजित केलेलं आहे. आणि मी माझा काय प्रतिक्रिया आहे ते फक्त सांगू इच्छिते थोडक्यात. मी जेव्हा हे व्हिजिट केली तेव्हा मला कल्पना नव्हती की अशा कार्यक्रम असेल, पण आता मी I am very happy की I attended the program, कारण इथे आल्यानंतर मला कळलं की किती नवीन प्रकारची टेक्नॉलॉजी इंडस्ट्रियल कंपनीज जे आहे त्यांच्याकडे आलेली आहे. आणि जसं की धनंजय बेलेजी म्हणाले की government is the biggest buyer, procurement सर्वात मोठा गव्हर्मेंटमार्फत होतात. आणि मला पण खूप नवीन आयडियाज मिळाले. जसं आम्ही ग्रामीण भागात स्ट्रीट लाईटिंग करतो, तसेच इथे मला बघण्यासाठी मिळालं की किती नवीन प्रकारची सोलर स्ट्रीट लाईट टेक्नॉलॉजी आलेली आहे. तसेच ऑटोमेशन इन वॉटर सप्लाय हे पण मी बघितलेलं.
MSMEs आमच्याकडे खूप आहे ग्रामीण भागात, त्यांच्यासाठी किती नवीन प्रकारची मशीन्स आलेली आहे. हे सगळी गोष्टी बघून मला खूप छान वाटलं आणि मी खरोखर सांगू शकते की असे कार्यक्रम जर आपण वारंवार आयोजित केले तर आता नाशिकच्या टॉप 10मध्ये नाव आलेलं आहे आणि लवकरच आपण टॉप 3मध्ये पण लवकरच येणार असं आपण सांगू शकतो. परत मी
Than 5 decades. So things were easy for us, but the making of this exhibition, the planning, the meticulous planning, the detailing which went into it was really time taking. It gave us a lot of insight, experience, and although this was not the first exhibition which we conducted, but yes, it was really, really experiential. I would like to thank all the stallholders once again. Who else is there? Of NIMA, I would like to thank them. They have played a wonderful part in organizing and supporting this exhibition. I would also like to thank the staff of NIMA who have really worked hard. They have done a really balancing job. They had to balance between the stallholders, the committee members, of course, their family also. So I would really like to give them a big hands on staff. अरे भाई, बजाओ यार, म्युझिक बजाओ नहीं. Thank you, thank you.
हा, समोर बघा. समोर, समोर, समोर.
आमचा प्रयत्न राहील एक सेन्स ऑफ सिक्युरिटी कायमचा देण्याचा इंडस्ट्रीमध्ये. बऱ्यापैकी अनरेस्ट आता नसतात, लेबर अनरेस्ट थोड्याशा कमी झालेल्या आहेत, परंतु बाकी ज्या गोष्टी आहेत, काही थेफ्ट असतील, काही थोडेफार फ्रिक्शन्स असतील, लँड रिलेटेड काही इश्यूज असतील, तर मी ग्वाही देतो आणि ही बॉडी अशा प्रकारे काम करते की लगेच इश्यू फ्लॅग करतात. अनेक वेळा यांच्या मार्फतीने इश्यू फ्लॅग होतात. आमचं एक बेसिक डिस्कशन झालं होतं, त्यामध्ये सुद्धा मी यांना म्हटलं होतं की एकत्र ज्या प्रकारे रिप्रेझेंट केलं जातं इंडस्ट्रीला आणि ज्या प्रकारे इश्यूज फ्लॅग केले जातात, ही खूप चांगली गोष्ट आहे. निमा इंडेक्सला मी परत परत एकदा शुभेच्छा देतो. सर्व स्टॉल ओनर्सला, सर्व मेंबर्सना, इथल्या इंडस्ट्री असोसिएशनच्या सर्व मेंबर्सना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Deepak builders.
Congratulations. दुसऱ्या क्रमांकावरती आहेत.